जरा. कसे आहात सर्व? जय हिंदू, जय हिंदू राष्ट्र. हो, जेवण झालं. श्रीहरी मुंडे दादा, जेवण झालंय. शंकर मुंडे, जय हिंदू राष्ट्र. कसे आहात सर्व? उशीर झाला ना खूप. तुषार दादा, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा एकमेव मंत्र असा आहे ना, जो उच्चारला ना खूप खूप मनाला धीर मिळतो, खूप आधार मिळतो. बाकी कसे आहात सर्व?
काय म्हणता बाकी, कसे आहात सर्व? दीप सिंधू हॅलो, रामकृष्ण हरी. कावीळ झाली बघा मला, त्याच्यामुळं सुचत नाहीये काय, जेवण जात नाहीये, वास येतो अन्नाचा. जय श्रीराम. काल कल्पना वाघमोडे ताई नमस्कार. बोलायची पण मानसिकता नाही आज माझी फार. काय होतं ना, खरं माणसाचं खच्चीकरण आजार किंवा या गोष्टी नाही होते हो. आजार कधी जडतात माहिती आहे? ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीचं भलं करायला जातो आणि तीच व्यक्ती आपल्यावर उलट्या तांगड्या करते, त्यावेळेला फार त्रास होतो की अरे आपण किती या व्यक्तीसाठी त्रास सहन केला, किती आपला वेळ खर्च केला, किती आपण म्हणजे काय केलं, आणि तो फार त्रास मनाला होतो. आणि मग होतं असं डिप्रेशनमध्ये जातो आपण, मग या आजारांची लागण अशी होऊन जाते. त्यामुळं मी या 10-20 दिवसांमध्ये खूप खूप डिप्रेशनमध्ये आहे. खूप खूप प्रयत्न करते त्या डिप्रेशनमधनं बाहेर येण्यासाठी, खूप नाही होते. हो, गोपीचंद जाऊन आले, जाऊन आले. औषध पण घेतले. नाही ना, झोप नाही येत. झोप नाही येत. हो. <laughs> बरोबर आहे. हसायला आलं बघा मला तुमच्या त्या वाक्याने दादा. Reel blog 19. Jitesh Pujari, हां, जरा बाहेर गेले होते. काही नाही बघा, निवांत. नितीन चोपडे, काही नाही बघा, निवांत आहोत.
मी ठेवते, मला ना फार गरगरल्यासारखं होते. ते कावीळने जेवणच जात नाही मला. कोणाला माहिती आहे का कावीळचं काही आयुर्वेदिक औषध असेल तर सांगा. धन्यवाद नितीन दादा. काहीच नाही बघा, बस विषय असा आहे की विषय मला काय घ्यायचा मला ते पण सुचून नाही राहिलं. मला कावीळ झाली आणि त्या कावीळने ना जेवायलाच जात नाही बघा अजिबात. वास येतो अन्नाचा फार. हॉस्पिटलमध्ये गेले होते, ॲडमिट व्हायला सांगितलं. मला कंटाळा येतो ॲडमिट व्हायचा, जीवावर येतं माझ्या फार. घरी एक उपाय करा, दही थोडा खायचा, चुना एकत्र करून अनाशापोटी घ्या, कावीळ बरी होते. घेतलंय दादा हे पण मी, खंडू कराड दादा घेतलंय ना. आज पुन्हा चेक केलंय, ब्लड वाढतच चालली आहे. हां, घेतला ना 3 दिवस, बरोबर आहे तुमचं. आणखी ना ते एरंड्याची पानं असतात ना कोवळी, त्याच्यात गूळ मिक्स करून ते पण खाल्लंय. ते काय उतरलंच नाही. खाते, आवडत नाही मला ऊस खायला जास्त, तरी पण खाते. आज खूप खूप आज त्रास व्हायला लागला मला, आज जास्त त्रास होतोय. अच्छा, कुठे असता तुम्ही? Reel vlogs. चला, गुड नाईट. मला आज.
अच्छा, रेखा भोईटे ताई, नक्की करते ताई. पिवळी पिवळी दिसते ना खूप मी, खूप जास्त प्रमाणात झाली आहे मला. डॉक्टर म्हटले तुम्हाला बघितलं ना तरी पण लगेच कळतं काय वेळ झालेली आहे. खूप पिवळ्या पिवळ्या दिसायला लागल्यात. पूर्ण हात सगळं पिवळं झालं माझं. सगळ्यांना विनंती माझी, जेवण वेळेवर करा. किती डिप्रेशनमध्ये असला, किती काही असलं तरी जेवण करा. आपल्या लोकांसोबत थोडासा वेळ घालवत जा, नाहीतर हे असले आजार जडून जातात बघा. मी म्हणजे गेल्या महिन्यात ना मी एवढी टेन्शनमध्ये होते ना की मी 4 दिवस फक्त पाण्यावर होते मी, आणि संध्याकाळची एक ग्लास दूध प्यायची मी. खूप टेन्शनमध्ये होते आणि ते अन्नच नाही पोटात माझ्या ना 4 दिवस, त्याने पहिलंच माझं जेवण फार कमी आहे. हा, पित्त शरीरात पसरलं की खरं आहे. पोटातच काही नसायचं आणि फक्त मी दूध प्यायची संध्याकाळी झोपताना. आणि मग त्याने डॉक्टर पण हेच बोलले, ते पित्त माझं हे व्हायचं ना. हा ना, बिघडली खरंच लय तब्येत. बाय, गुड नाईट सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Good night.